नमस्कार, Ankush Bhumi Corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आपली आई आजी पूर्वी ह्याच पद्धतीने मोदक बनवायचे बघा, त्याच पद्धतीने आज गूळ खोबऱ्याचे रसरशीत असे हे मोदक बनवणार आहोत. हे पारंपरिक पद्धतीचे मोदक खायला तर एकदम छानच लागतात, पण करायलाही सोपे असतात. चला तर मग सुरुवात करूया.
मोदकाचं कणिक मळण्यासाठी बघा इथे मी एक परात स्वच्छ करून घेतलेली आहे. त्यामध्ये बघा एक वाटी आपण जे रेग्युलर चपातीसाठी वापरतो तेच पीठ मी इथे घेतलेलं आहे बघा या परातीत. या पिठावरती बघा आपल्याला दोन चमचे बेसन पीठ ओतून घ्यायचं आहे आणि हे सर्व मिक्स करायचं आहे बघा. मिक्स झाल्यानंतर बघा आपल्याला त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. गोडाच्या कोणत्याही पदार्थात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा हे सर्व आता मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला दोन चमचे अगदी तेल कडकडीत असं गरम करायचं आहे. म्हणजे आपल्याला दोन चमचे तेलाचे मोहन घालायचे आहे बघा. या कडल्यामध्ये मी दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यावर त्याचं ओतून घ्यायचं आहे बघा हे. आणि हे सुरुवातीला चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सगळीकडे एकसारखं मिक्स करायचं आहे बघा. सुरुवातीला चमच्याने मिक्स करून झाल्यानंतर बघा असं थोडंसं हातात घेऊन बघायचं आहे आणि थोडंसं असं गरम असतानाच आपल्याला या हाताने सर्व हे तेल टाकलेलं असतं ते या पिठाला असं चोळून चोळून सर्व लावून घ्यायचं आहे बघा. सर्व तेल या पिठाला चोळून झाल्यानंतर बघा यामध्ये थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ असं मळून घ्यायचं आहे. पीठ थोडंसं हे घट्टसर मळायचं आहे बघा, त्यामुळे याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे, असं एकदाच पाणी घालायचं नाही बघा या पिठामध्ये. हे बघा असं अगदी घट्टसर आपल्याला हे पीठ मळायचं आहे बघा. पीठ थोडंसंही जरा सैल झालं की आपल्याला मोदक हे बनवता येणार नाही, त्यामुळे पीठ हे घट्टसर ठेवायचं आहे बघा या पद्धतीने. आणि बघा याच्यामध्ये आपण कडकडीत तेलाचं मोहन वापरलं आहे, यामुळे काय होतं की आपले मोदक हे अजिबात चिवट होत नाही, त्यामुळे तेलाचं मोहन हे अगदी कडकडीत गरम करायचं आहे. हे बघा या पद्धतीने आता हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा ही कणिक असं मस्त मळून झालेली आहे आपली. आता तिला वरून तेल लावून घ्यायचं आहे बघा आणि हिला आता झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ थोड्या वेळासाठी भिजतंय तोपर्यंत आपण सारणाची तयारी करून घेऊया. हे बघा सारण बनवण्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे, असं मोठा घेतला आहे थोडासा. त्यामध्ये बघा हे सुके खोबऱ्याचा किस आहे बघा हा. इथे मी ओल्या नारळाचा घेतलेला नाही आहे, सुकेच खोबऱ्याचा किस घेतलेला आहे बघा.
पारंपरिक पद्धतीमध्ये बघा हा सुके खोबऱ्याचाच किस वापरला जातो, त्यामुळे इथे मी सुके खोबऱ्याचा एक वाटी किस घेतलेला आहे. एक वाटी किसासाठी बघा मी त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथे गूळ घेतलेला आहे. बघा तुम्ही गुळाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. त्यानंतर एक चमचा इथे मी खसखस घेतलेली आहे. बघा खसखस मी ही कच्चीच घेतलेली आहे, तुम्हाला भाजायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये भाजूनही टाकू शकता तरीही चालते. त्यानंतर बघा इथे मी पाव चमचा ही इलायची पूड घेतलेली आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे बघा आपल्याला. हे बघा आता हे सर्व हाताने असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. किस वगैरे आपल्याला कुठेही भाजायचा नाही बघा, असाच ठेवायचा आहे आपल्याला. पूर्वी बघा ह्याच पद्धतीने असे मोदक बनवले जायचे, आपली आई किंवा आपली आजी ह्याच पद्धतीने असे मोदक बनवायचे बघा. हे बघा इथे मी जो किस वापरला आहे तो मी घरीच खोबऱ्याचा मागची साईडची म्हणजे काळ्या पाटीचा भाग काढून घेतला होता आणि मिक्सरला लावून हे खोबरं बारीक केलं होतं. तर पूर्वी मिक्सरमध्ये बी वाटायची नाही किस्तीने असा जाड हा किस बनवला जायचा, पण खायला मोदकाची चव बघा ही अप्रतिम अशी लागायची. जवळपास बघा ही पारंपरिक पद्धत अशी मोडत चाललेली आहे बघा. हे बघा ते सर्व असं मिक्स झालेलं आहे. हे सारण आता तयार झालेलं आहे. हे सारण अगदी दोन महिन्यापर्यंत अगदी असंच राहतं, तेही फ्रीजशिवाय. बघा सगळं याच्यामध्ये कोरडं साहित्य वापरलेलं आहे, त्यामुळे अगदी दीड ते दोन महिना आरामात राहू शकतं. चला आता आपल्याला सारण पण तयार झालेलं आहे आणि आपली ही बघा कणिक पण आता मस्त भिजलेली आहे बघा. आता आपण लगेच मोदक बनवायला घेऊ. हे बघा आपलं पीठ आता मस्त हे भिजलेलं आहे. याला जास्त भिजवायची काही गरज नाही बघा, कारण का आपण याच्यामध्ये रवा वगैरे वापरलेला नाही आहे, ते बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे याला पाच मिनिटं अगदी पुरेसे होतात. चला तर मोदक आता बनवायला घेऊया. त्यासाठी बघा इथे मी कोरडं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. याला कोरडं गव्हाचं पीठ लावलं तरीही चालतं. पिठाचे असे छोटेसे छोटेसे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहे बघा, कारण आपण मोदक बनवतोय यासाठी गोळे थोडेसे छोटेच घ्यायचे आहे बघा. या पद्धतीने पीठ बघा मग मस्त असं कसं सॉफ्ट झालेलं आहे हे बघा. या सर्व पिठाचे मी सर्व असे गोळे तयार करून घेतलेले आहे. आता आपण हे लाटायला घेऊ. हे बघा हा गोळा आपल्याला या पिठात असा बुडवून घ्यायचा आहे आणि पुरी आपण जसं लाटतो त्याप्रमाणे आपण हे लाटून घ्यायचं आहे बघा.
थोडासा लाटताना हे पातळ लाटायचं आहे बघा, म्हणजे मोदक खायला छान लागतो. हे बघा या पद्धतीने असा पातळ लाटून झाल्यानंतर हे बघा असं हातावर घ्यायचं आहे आणि याच्या आपल्याला पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे बघा.
हातावर बघा असं गोल गोल फिरवत या पाकळ्या आपल्याला संपूर्ण बनवून घ्यायच्या आहे. पाकळ्या पाडताना बघा हे पीठ जर हाताला थोडंसं असं लटकत असेल तर आपण कोरड्या पिठात हात बुडवून या पाकळ्या बनवून घ्यायच्या आहे. आणि यामध्ये बघा असं खूप सारं सारण भरून घ्यायचं आहे. सारण अगदी असं याच्यात जास्त भरल्यामुळे मोदक हा खायला अगदी छान लागतो. यामध्ये बघा मी पूर्ण दोन चमचे सारण भरून मोदक असा बंद करून घ्यायचा आहे बघा. मोदक हा बघा असा व्यवस्थित बंद करायचा आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस त्याला स्टीम देतो त्यावेळेस हे आतलं सारण बाहेर येणार नाही. हे बघा भरपूर अशा पाकळ्या असलेला मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने सर्व मोदक बघा इथे आपल्याला बनवून घ्यायचे आहे. अगदी हे सर्व सामान अगदी परफेक्ट झालं का बघा मोदक अगदी हे परफेक्ट होतात आणि बनवायला बघा हे सोपे वाटतात.
हे बघा तुम्ही बघू शकतात सर्व मोदक इथे बनवून घेतलेले आहे. अगदी पटपट झाले बघा, हे बनवायला पण अगदी सोपे आहेत बघा. सारण शिजवायची अजिबात गरज पडली नाही बघा. इथे सर्व हे सुके जिन्नस घातलेले आहे बघा. तुम्ही म्हणशाल हे सुकं खोबरं ते असंच घातलेलं आहे तर हे खायला कसं लागेल, अगदी खायला हे मस्त लागतात बघा. जेव्हा आपण स्टीम करतो, स्टीम नेऊन झाल्यानंतर बघा मधी आपण जो गूळ घातलेला आहे बघा तो गूळ पूर्ण मस्त असा त्या सारणामध्ये उतरतो आणि खायला एकदम हे अप्रतिम लागतात. त्यानंतर बघा इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, त्याला पण अशी उकळी आलेली आहे बघा. आता त्यावरती आपण एक चाळण घ्यायची आहे आणि चाळणीला पूर्ण असं तेल लावून घ्यायचं आहे बघा. आणि या कढईवरती बघा असे ठेवून घ्यायचे आहे आणि हे मोदक बघा यावरती चाळणीवरती म्हणजे ठेवून घ्यायचे आहे बघा. तुम्ही स्टीमरमध्येही हे मोदक बनवू शकतात, म्हणजे याला वाफ देऊ शकतात बघा. आहे ना बघा ही झटपट अशी मोदकाची रेसिपी. जर अति घाई असेल तर तुम्ही हे मोदक असे पटकन बनवू शकतात बाप्पासाठी बघा. आता गॅस इथे मीडियम करायचा आहे बघा आणि वीस मिनिटासाठी याच्यावर झाकण ठेवून हे मोदक आपल्याला असे स्टीम करून घ्यायचे आहे बघा. हे बघा हे आता वीस मिनिटं झालेलं आहे. आता आपण याला उघडून बघू.
वाव, मस्त झाले बघा. आता आपण हे स्टीम कसे झाले हे ओळखायचं कसं, तर बघा असा हात लावून बघायचं आहे. हे हाताला अजिबात असं चिपकत नाही बघा, म्हणजे हे अगदी परफेक्ट झालेले आहे बघा. याला काढून घेऊ आपण. हे बघा, याला आता थंड करून घेऊ आणि मग आपण गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवू.
आपल्या सर्वांच्या लाडक्या गणपती बाप्पासाठी बघा आज हे गूळ खोबऱ्याचे अगदी असे रसरशीत आणि पारंपरिक पद्धतीने बघा हे मोदक बनवलेले आहे. गणपती बाप्पांना हा मोदकाचा नैवेद्य नक्कीच आवडणार बघा आणि आपल्या सर्वांवर गणपती बाप्पा नक्कीच खुश राहणार.
हे बघा, बाप्पाला आता मी अकरा मोदकाचा नैवेद्य दाखवून घेतलेला आहे आणि खाली हे चार मोदक उरलेले आहे बघा, त्यापैकी मी तुम्हाला एक फोडून दाखवते.
हे बघा, ह्या गुळाचा रस पूर्ण या सारात उतरलेला आहे आणि तुम्ही बघू शकतात किती मस्त हा मोदक तयार झालेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने नक्की एकदा हे मोदक बनवून बघा.